सामान्य कार्यकर्त्याला वाटलं होतं की एका संविधानिक पदावरती मी गेलं पाहिजे, की जेणेकरून संविधानिक जर पद असेल तर अजून मला जनतेला, माझ्या प्रभागातील नागरिकांना मला न्याय देता आला असता. परंतु हा कुटील डाव योगेश क्षीरसागरनं रचला आणि मला त्या ठिकाणी जाणीवपूर्वक डावलण्यात आलं. माझं प्रभागामध्ये असलेलं काम, मी लोकांची केलेली सेवा, आजही तुम्ही जरी सगळ्या वार्डामध्ये जर गेलात तर सगळ्या नागरिकांच्या तोंडातून एकच नाव येतंय की सर्वसामान्यांचा जो मुलगा आहे सचिन उबाळेला जर उमेदवारी दिली असती तर आम्ही सचिन उबाळेला भरघोस मतांनी निवडून दिलं असतं. परंतु आज माझ्या प्रभागामध्ये परिस्थिती वेगळी निर्माण झालेली आहे आणि याच्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे की मला काय निर्णय घ्यायचा आहे, माझी काय भूमिका असली पाहिजे. आणि हा योगेश क्षीरसागर, ज्या योगेश क्षीरसागरांनी, जसं योगेश क्षीरसागर लोकांना म्हणतात की ह्याचं काय खरंय त्याचं काय खरंय, हा सहा महिन्याला पक्ष बदलतो, हा तीन महिन्याला पक्ष बदलतो, परंतु माझं या ठाम मत आहे की योगेश क्षीरसागर आपण जसे कपडे बदलतात, जास्त कालावधी आपण कुठल्याही पक्षामध्ये राहत नाहीत, आपण किती पक्ष बदललेत हे सुद्धा आता जनतेला कळलं पाहिजे. आणि ज्या ज्या पक्षामध्ये आपण गेला त्या त्या पक्षाची वाताहात योगेश क्षीरसागर आपल्यामुळे झालेली आहे. आणि भविष्यामध्ये मी भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, मी हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता आहे, मी आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि पंकजाताई यांचा कार्यकर्ता आहे. मी यांना आवर्जून सांगणार आहे, मी पक्षश्रेष्ठीकडे याची तक्रार करणार आहे की या योगेश क्षीरसागरांच्या हातामध्ये बीडची भाजप देऊ नका, नाहीतर बीडच्या भाजपची वाताहात लागल्याशिवाय राहणार नाही. कारण योगेश क्षीरसागरने आतापर्यंत काय केलेलं आहे, आज जर पाहिलं हा बीड जिल्हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांना मानणारा बीड जिल्हा आहे, हा बीड जिल्हा स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांना मानणारा जिल्हा आहे, हा बीड जिल्हा आदरणीय जयदत्तांना क्षीरसागर यांना मानणारा जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचं ज्यांनी तीस ते पस्तीस वर्ष नगराध्यक्षपद सांभाळलं असे आदरणीय डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांना मानणारा हा बीड शहरातील मतदार आहे. परंतु क्षीरसागर, योगेश क्षीरसागर यांनी संपूर्णतः पक्षाची, कार्यकर्त्यांची आणि बीड शहराची वाट लावण्याचा ठेका हा योगेश क्षीरसागर यांनी घेतलेला आहे. म्हणून आज मला तुमच्या प्रसार माध्यमांसमोर येऊन व्यक्त व्हावं लागतंय, कारण योगेश क्षीरसागर यांनी अध्यक्ष साहेबांबरोबर जे लोकांनी काम केलं, अध्यक्ष साहेबांबरोबर ज्या लोकांनी पक्ष वाढवला होता अशाही लोकांना उमेदवारीपासून डावलण्यात आलेलं आहे. माझ्यासारखे अनेक मराठा निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत, जे पक्षावरती प्रेम करतात, व्यक्तीवरती प्रेम करतात आणि सर्वात महत्त्वाचं बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलण्याचं महापाप या योगेश क्षीरसागर यांनी केलेलं आहे आणि त्याचं उत्तर येणाऱ्या तीन तारखेला बीडकरांना दिसणार आहे. कारण दोन तारखेला मतदानाच्या माध्यमातून योगेश क्षीरसागराला त्यांची जागा, सर्व समाजातील चळवळीतली जे कार्यकर्ते आहेत ते योगेश क्षीरसागराला त्यांची जागा दाखवणार आहे. त्याच्यामुळे मी ज्या प्रश्नावरती काम करतोय, मी माझ्या वार्डामध्ये काम करतोय, माझ्या बीड शहरातील मी जे दोन वर्षापासून महाराष्ट्रभर जे माझं आंदोलन ठेवीदारांच्या प्रश्नावरती मी ठेवीदारांना लढा देण्याचं काम, ठेवीदाराला न्याय मिळवून देण्याचं काम आंदोलनाच्या माध्यमातून करतोय. या सर्वांना विश्वासात घेऊन येत्या दोन ते तीन दिवसामध्ये एक निर्णायक भूमिका घेऊन आपल्यासमोर परत एकदा येणार आहे आणि या योगेश क्षीरसागरला दाखवून द्यायचंय की योगेश क्षीरसागर तुमची पात्रता राजकीय नाहीये, तुम्ही एक चांगले डॉक्टर आहात, तुम्ही रुग्णांची सेवा करा, तुमचा हा पिंड नाहीये, एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगायचंय.
अ, नेमकं तुम्ही योगेश क्षीरसागर हे भाजपमध्ये येण्याच्या अगोदर अ, उमेदवारीची तयारी केली होती, भाजपकडे तशी मागणी केली होती आणि ते आल्यानंतर नेमकं तुमचं तिकीट किंवा तुम्हाला डावललं गेलं.
मी महायुतीचा घटक म्हणून योगेश क्षीरसागर यांच्याकडं माझा प्रभाग क्रमांक दोन मधील अधिकृत उमेदवारी गेल्या पाच वर्षापासून मी माझ्या वार्डामध्ये प्रभागामध्ये माझं काम आहे. मी विविध प्रकारची कामं माझ्या प्रभागामध्ये केलेली आहेत. घरकुल योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, त्यानंतर ई श्रम कार्ड योजना असेल, आरोग्याच्या काही योजना असतील, त्या योजना राबवण्याचं काम मी माझ्या वार्डामध्ये केलं आणि या योगेश क्षीरसागर यांनी मला झुलवत ठेवण्याचं काम केलं. मला होही म्हटले नाही आणि नाही म्हटले नाही आणि योगेश क्षीरसागरांनी अशा लोकांना जवळ केलेलं आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून. आज जर तुम्ही योगेश क्षीरसागरांनी ज्यांना उमेदवारी दिल्या ते जर बघितले तर कुणी मटक्यावाले आहेत, कुणी सट्ट्यावाले आहेत, कुणी सावकार आहेत, अशा लोकांना योगेश क्षीरसागरांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे भारतीय जनता पार्टीला भविष्यामध्ये त्रासदायक ठरणार आहे. म्हणून मी ताईंची भेट घेऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि योगेश क्षीरसागर यांची वरिष्ठ पक्ष वरिष्ठांकडे मी यांची तक्रार करणार.
तुम्हाला डावललं म्हणून तुम्ही असा आरोप करताय का नेमकं? का तर तुम्ही स्वबळावरती पण तुमच्या अ, संघटनेच्या माध्यमातून लढू शकला असता, फक्त डावललं म्हणूनच हा राग आहे का? संताप कशाचा?
मला डावललं म्हणून हा राग नाहीये. मला मी माझ्या प्रभागामध्ये निवडणूक लढवायची होती आणि मला माझ्या चिन्हावरती निवडणूक लढवायची होती, कारण नागरिकांची अशी अपेक्षा होती की भैया तुम्ही चिन्ह घेऊन या, चिन्ह घेऊन आल्यानंतर वार्डामध्ये जी माझी ताकद होती आणि चिन्हाची ताकद होती याच्यावरती माझा विजय होणार होता. परंतु योगेश क्षीरसागरांना मी कुठंतरी नको होतो म्हणून योगेश क्षीरसागरांनी माझी उमेदवारी तिथं डावललेली.
राणे साहेब भाजपमध्ये म्हणजे आहेत, सोबत आहेत, भाजपसोबत आहेत, त्यांनी त्यांच्या नावाचा उल्लेख केला. तुम्ही त्यांना हे बोलला होता की तुम्हाला उमेदवारी पाहिजे बीडमधून, नाही तुम्ही योगेश क्षीरसागरांना सांगा म्हणून.
मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे माझे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्याबरोबर गेल्या सतरा वर्षापासून राणे कुटुंबाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून माझी महाराष्ट्रभर ओळख आहे. आणि राणे साहेबांनी मला विचारलं, तुझं निवडणुकीचं तू काय निवडणूक लढवतोयस का? तर मी म्हणलं साहेब मी निवडणूक लढवतोय. मग मला म्हणले कुठला प्रभाग आहे तुझा? आणि नेता असा असावा की ज्याला कार्यकर्त्याची जाण असली पाहिजे, असा माझा नेता ज्यांनी मी निवडणूक लढवतोय असं सांगितल्यानंतर ज्याची पात्रता नाही ज्याची लायकी नाही त्या योगेश क्षीरसागरांना आदरणीय नितेश राणेंनी वरिष्ठ पातळीवरून माझ्या एका कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती केली, परंतु योगेश क्षीरसागर भविष्यामध्ये सचिन उबाळेच माझा प्रतिस्पर्धी होणार आहे, त्याच्यामुळे योगेश क्षीरसागर यांनी माझी उमेदवारी नाकारलेली.
पण त्यांचं ऐकलं नाही त्यांनी सांगितलं.
नाही नाही मग त्यांनी पक्ष म्हणून तुम्हाला चिन्हावर लढायचं होतं, आता आता तुम्हीच सांगितलं. ते चिन्ह नाही मिळाल्यानंतर तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला, ते मागं का घेण्याचं काय कारण आहे?
अपक्ष उमेदवारी मी दाखल केली होती. मला एकवीस तारखेपर्यंत अपेक्षा होती की पक्ष सर्वे करल, योगेश क्षीरसागर सर्वे करतील, वार्डातल्या लोकांच्या काही म्हणणं ऐकून घेतील आणि एकवीस तारखेला जो दिवस माघार घ्यायचा आहे त्या दिवसापर्यंत मला अपेक्षा होती, कारण मी एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे, लोकांमध्ये असणारा कार्यकर्ता आहे, घराघरामध्ये असणार आहे. सचिन उबाळे हे घराघरामध्ये नाव आहे. मला अपेक्षा होती शेवटच्या एकवीस तारखेला तीन वाजेपर्यंत मला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पुरस्कृत म्हणून अपक्ष उमेदवार मला जाहीर करतील, परंतु असं झालेलं नाही.
माघार का घेतली हा विषय.
म्हणूनच मी जनतेची अपेक्षा होती की मी चिन्हावर लढलं पाहिजे, जनतेची अपेक्षा होती मी चिन्हावर लढलं पाहिजे आणि संविधानिक पदावरती मी बसलं पाहिजे, परंतु नागरिकांना मी विश्वासात घेतलं, नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या, नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे की आपल्याला उमेदवारी नाकारली, त्याच्यामुळे योग्य ती दोन तीन दिवसामध्ये मी भूमिका घेऊन भूमिका घेऊन माझी भूमिका जाहीर करणार आहे, म्हणून मी अपक्ष उमेदवारी मागे घेतली.
तुमच्या मेहुण्यांना कोणत्या प्रभागामधून उमेदवारी दिलेली आहे भाजपनं?
तर ते त्यांना माहिती असेल, त्यांना माहिती असेल योगेश क्षीरसागरनी कुणा कुणाला तिकीट दिलेत.
नाही.
बीडमध्ये असा प्रकार झालेला आहे की स्वप्नातही कुणाला वाटलं नाही की मला उमेदवारी मिळाली आहे. असे योगेश क्षीरसागरांचे उमेदवार आहेत की त्यांना माहितही नाही की आपण उमेदवार आहेत. ज्यावेळेस त्यांना तिथं बोलून घेतलं कॉलेजला त्यावेळेस त्यांना तिथं माहीत झालेलं आहे की आपण उमेदवार आहेत.
अ, नेमका नितेश राणेंचा फोन आला होता, कोणाचा फोन आला होता आणि कधी फोन आला होता योगेश क्षीरसागरांना आणि त्या योगेश क्षीरसागरांचं उत्तर काय होतं त्यांना?
योगेश क्षीरसागरांची भूमिका ही नेहमी दुटप्पी राहिलेली आहे. योगेश क्षीरसागरांच्या ओठात एक आणि पोटात एक आहे. आता हे माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आणि बीडकरांनाही समजलं पाहिजे. ज्यावेळेस माझे नेते नितेश राणे यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून योगेश क्षीरसागरांना ज्यावेळेस कॉल केला त्यावेळेस योगेश क्षीरसागरांची भाषा अशी होती की सचिन उबाळेंना नगरसेवक करून मी तुम्हाला भेटायला मुंबईला येईन.
पण शब्द टाळला पुन्हा.
शब्द टाळला म्हणजे ते मला प्रतिस्पर्धी मानतात.
आता काय भूमिका?
विधानसभेच्या वेळेस देखील विधानसभेच्या वेळेस देखील तुम्ही अर्ज माघारी घेतला होता. त्यावेळेस योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळेस योगेश क्षीरसागर तुम्हाला पात्र वाटले होते.
बीड विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी ज्यावेळेस मी ठेवीदार संघर्ष समितीच्या वतीनं ठेवीदारांचा उमेदवार म्हणून मी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती, परंतु मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे माझे नेते नितेशजी राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे एक संविधानिक पदावरती असल्यामुळं मला त्यांचा आदेश हा मान्य होता. ते मला म्हणाले की युतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे आणि मी सर्व ठेवीदारांना विश्वासात घेऊन मी योगेश क्षीरसागरांना त्यावेळेस युतीचा घटक युतीचा घटक म्हणून मी त्यांना पाठिंबा दिला होता.
मग आता नितेश राणे याविषयी काही बोलले नाहीत का? ताईंशी काही चर्चा केली नाही का? कारण तुम्ही सांगताय योगेश क्षीरसागर यांना बोलले, मग ताईंना का बोलले नाही?
याला याला जोडून आहे की तुम्ही युतीचा धर्म पाळला, ते पाळत नाहीत का घटक म्हणून?
युतीचा धर्म मी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी नेहमी युतीच्या पारड्याचं काम केलेलं आहे, युतीचा धर्म मी पाळत आलेलो आहे. परंतु जे कपडे बदलल्याप्रमाणे पक्ष बदलतात, जे जाती द्वेष करतात, असे मला भविष्यामधला मला प्रतिस्पर्धी मानत असल्यामुळे मला ह्यांनी उमेदवारी डावललेली आहे.
भाजपमध्ये देखील घराणेशाही घुसली असं वाटतंय.
बीडच्या भारतीय जनता पार्टीचा जो पक्ष आहे तो आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे आणि प्रीतमताई मुंडे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मानणारा हा बीड जिल्हा आहे. योगेश क्षीरसागरांसारखे कार्यकर्ते पंकजाताईचे प्रत्येक ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं योगेश क्षीरसागरांच्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीचा पक्ष जाईल आणि योगेश क्षीरसागरांचं नेतृत्व सगळेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स्वीकारतील असं मला आज तरी वाटत नाही.
आता नेमकी भूमिका स्पष्ट कधी करणार आहेत आणि ते कशा पद्धतीची असेल?
मी दोन ते तीन दिवसामध्ये मी ज्या लोकांसाठी सतत रस्त्यावरती असतो, सर्वसामान्यांचा आवाज म्हणून त्यांच्यासाठी झगडत असतो, त्या सर्व लोकांना सोबत घेऊन एक व्यापक बैठक घेऊन माझ्यावरती कसा अन्याय झालेला आहे, मला तुमच्यासाठी लढण्यासाठी संविधानिक पदावरती यायचं होतं, परंतु जाणीवपूर्वक मला कसं डावलण्यात आलं याची माहिती मी माझ्या समर्थकांना, माझ्या प्रभागातील नागरिकांना विश्वासात घेऊन येत्या दोन ते तीन दिवसामध्ये दोन तारखेला काय भूमिका घ्यायची आणि कुणाच्या बाजूने जायचंय याचा निर्णय मी दोन ते तीन दिवसामध्ये जाहीर करणार.